नमस्कार, मी शैला तुमचं खूप खूप स्वागत करते. आज आपण आषाढ स्पेशल पारंपरिक पद्धतीने ज्या गव्हाच्या पिठापासून कापण्या बनवतात त्याच कापण्या आज आपण बनवणार आहोत. पूर्वीच्या काळी म्हणजेच काही वर्षांपूर्वी आपल्याकडे प्रत्येकाच्या घरामध्ये आषाढ महिना आला की आषाढ तळण हे होतच होतं आणि आषाढ तळणामध्ये गव्हाच्या पिठापासून बनवल्या जाणाऱ्या ह्या कापण्या किंवा तुमचे धपाटे असे हे पदार्थ बनतच असत. हा विस्मरणात गेलेला आणि पारंपरिक गव्हाच्या पिठापासून बनल्या जाणाऱ्या कापण्या करायला अगदी सोप्या आहेत आणि टेस्टी खूप असतात. अशा ह्या गव्हाच्या पिठापासून बनवलेल्या कापण्या त्याच आपण आज बनवणार आहोत. कापण्या करण्यासाठी प्रथम आपण 1 वाटी मी गूळ घेतलेला आहे बारीक चिरून, तो गूळ आणि 1 वाटी पाणी मिक्स करून घेऊया. पाणी मिक्स करून घेतल्यानंतर गॅस ऑन करून घ्यायचा. गूळ विरघळेपर्यंत आपण हलवत राहूया. आपल्याला पाण्याला उकळी नाही आली तरी काही हरकत नाही आहे, आपल्याला फक्त गूळ विरघळवून घ्यायचा आहे. हे पहा, गूळ पाण्यामध्ये पूर्ण विरघळला गेला आहे. गॅस बंद करूया. तयार केलेलं गूळ पाणी थंड करून गाळून घेऊया. गूळ पाणी थंड होतंय तोपर्यंत आपण गव्हाचं पीठ, आपण ज्या वाटीने गूळ मोजून घेतलेला त्याच वाटीने मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपल्याला जर गरज पडली तर आपण नंतर गव्हाचं पीठ वापरू शकतो. आणखी अर्धी वाटी बेसन पीठ, अर्धा चमचा मीठ, 1 चमचा वेलदोडा पावडर, 1 चमचा बडीसोप पावडर. बडीसोपमुळे कापण्यांना टेस्ट छान येते. जायफळ थोडंसं घालायचं, अगदी एक पाव चमचा. हे पीठ आपल्याला जर गरज पडली तर आपण वापरणार आहोत. हे मिक्स करून घेऊया आधी. 3 टेबलस्पून कडकडीत तेलाचा मी मोहन घेतलेला आहे. मोहन संपूर्ण पिठावर पसरवून घ्यायचं आणि आधी चमच्यानं मिक्स करून घ्यायचं, कारण मोहन गरम आहे त्यामुळे हाताला भाजू शकतं. आधी चमच्याने मिक्स केलं की त्यानंतर हाताने आपण जे तेलाचं मोहन केलेलं आहे ते पूर्ण पिठाला छान चोळून घ्यायचं आहे.
मोहन घातल्यामुळे बडीशेप आणि आपण जी वेलची पावडर घातलेली आहे किंवा जायफळ घातलेलं आहे त्याचा छान स्मेल येतो. अगदी दोन्ही हातावर असं पीठ घेऊन एकसारखं करून घेतलं की पूर्ण छान व्यवस्थित पिठाला मोहन लागलं जातं. आपण जर पीठ असं हातामध्ये घेऊन मूठ वळली तर छान मूठ वळली जाते. याचाच अर्थ संपूर्ण पिठाला तेलाचं मोहन छान लागलं गेलंय. हे पहा, गूळ पाणी मी थंड करून गाळणीनं गाळून घेतलेलं आहे की जेणेकरून जर गुळामध्ये जो काही कचरा असतो तो गाळणीमध्येच राहून जाईल. आपल्याला जेवढं हवं तेवढं आपण गूळ पाणी घालून घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. थोडं थोडं करून घालायचं पाणी. गूळ पाणी थोडंसं शिल्लक आहे त्यामुळे मी अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेते जे आपण घेतलं होतं. पहा, आपल्याकडे थोडंसं अजून गूळ पाणी शिल्लक आहे त्यामुळे मी थोडंसं गव्हाचं पीठ घेते आधी. तर हे पहा, अशा पद्धतीनं घट्ट पीठ मळून घ्यायचंय. आपल्याला एवढ्या गूळ पाण्यासाठी 2.75 कप गव्हाचं पीठ आणि अर्धा कप बेसन पीठ लागलेलं आहे. थोडासा तेलाचा हात लावून आपण पुन्हा एकदा छान मळून घेऊया.
आपल्याला पीठ हे असंच घट्ट झालं पाहिजे. पीठ पातळ जर झालं तर कापण्या आपल्या वातट होतात, त्यामुळे घट्ट पीठ असेल तर अगदी छान खुसखुशीत अशी आपली कापणी तयार होते. पीठ छान मळून झालं की 10 मिनिटं आपण झाकून ठेवूया. तर हे पहा, 10 मिनिटं झालेले आहेत. पीठ छान भिजलं गेलंय. आपण कापण्या करून घेणार आहोत, तोपर्यंत साईड बाय साईड मी तेल गरम करायला ठेवते. पण चपातीला जेवढा गोळा घेतो त्यापेक्षा थोडासा मोठा गोळा घ्यायचा. लाटताना तेल वगैरे लावायची गरज नाही आहे, पण जर असं तुम्हाला वाटत असेल की आपण लाटताना जर कणिक पोळपाटाला चिटकत असेल तर थोडंसं तुम्ही तेल लावू शकता, परंतु पीठ नाही लावायचं. कारण पीठ लावल्यामुळे ना, कारण आपण ऑलरेडी याच्यामध्ये गूळ घातलेला असतो, मग तळताना ते जास्त काळपट दिसतात, त्याच्यामुळे पूर्ण एकसारखी लाटून घ्यायची. आपण चपाती लाटतो त्यापेक्षा थोडी जाड, म्हणजे आपण भाकरी करतो त्या पद्धतीनं जाडीला ठेवायची. तुम्हाला जर अगदी कुरकुरीत कडक हव्या असतील तर तुम्ही चपातीसारखी पातळ लाटून तुम्ही कापण्या करू शकता. एवढी लाटल्यानंतर खसखस पेरून घ्यायची यावरती. खसखस पेरून पुन्हा लाटण्यानं लाटून घ्यायचं आहे की जेणेकरून खसखस पिठामध्ये बसली जाते. त्याच पद्धतीनं बाजू पलटी करून खालच्या बाजूनेही खसखस पेरून घ्यायची. तर या पद्धतीने बघा पोळी लाटून झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, साधारण एक पाव इंच जाड अशी मी पोळी ठेवलेली आहे. चाकूने आपण कट करून घेऊया. तुम्हाला ज्या साईजमध्ये हवे त्या साईजमध्ये तुम्ही कापणी कट करू शकता.
तर हे पहा, अशा पद्धतीनं पाहू शकता तुम्ही कापण्या जाडीला. तर हे पहा, अशा पद्धतीनं मी संपूर्ण कणकेच्या कापण्या लाटून कट करून घेतलेल्या आहेत. तेल गरम करायला ठेवलेलं. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. मिडियम गॅसवरतीच आपण कापण्या संपूर्ण तळून घ्यायच्यात. आपण तेल तापलेलं आहे की नाही ते पाहूया. तर हे पहा, तेल तापलेलं आहे. तेलात कापण्या सोडून आपण तळून घेऊया. दरवर्षी आषाढ महिना आला की आषाढ महिन्यामध्ये आषाढ तळण हा होतच असतं. कापण्या ही आपली पारंपरिक रेसिपी आहे. तर हे पहा, तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीनं गोल्डन ब्राऊन कलरच्या झाल्या की तेलातून आपण कापण्या काढून घ्यायच्यात.